गेली 25 वर्ष मी काम करतोय ग्लोबल कोकण आणि खूप सारे उपक्रम, गव्हर्नमेंटचं पण खूप मदत मिळते. खूप सारे नेते आहेत वेगवेगळ्या पक्षात जे आमच्या चळवळीवर प्रेम करतात आणि माझे आवडते नेते आहेत. मग आमचे अजितदादा असतील, आमचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत किंवा देवेंद्र फडणवीस आहेत, आमचे मित्र आमदार प्रसाद लाड आहेत, भाई जगताप आमदार आहेत, सगळ्या पक्षामधले ही सगळी मंडळी कोकणावर प्रेम करतात आणि खूप मदत करतात. पण कोकणचे मूलभूत प्रश्न सुटत नाहीत आणि गावागावांमध्ये आल्यानंतर खूप अस्वस्थ व्हायला होतं. 80% कोकण गाव सोडून मुंबईत गेलं. गावात तरुण नाहीत, शाळेत जायला मुलं नाहीत, अनेक गावातल्या शाळा बंद पडल्या, अनेक वाड्यांमध्ये 2 घरं चालू आहेत अशी परिस्थिती आहे. म्हणजे भविष्यामध्ये म्युझियममध्ये काही वाड्या दाखवाव्या लागतील की इथे परब नावाचे लोक, इथे गावकर, इथे भोसले, इथे यादव हे राहत होते असं सांगावं लागेल. अशी स्थिती कोकणातल्या अनेक गावांची होणार आहे. सगळे कार्यसम्राट आमदार कोकणातले म्हणतात की आम्ही 10 कोटी आणले, 25 कोटी आणले. साहेब, शाळेत जायला मुलं नसतील, गावात तरुण नसतील, गावात राहायला माणसं नसतील, फक्त म्हातारी माणसं राहणार असतील, कधीतरी गाव बंद होणार असेल, गावामध्ये हजारो एकर जमिनी विकल्या राहणार, जमिनी विकणे हा कोकणाचा मुख्य धंदा होणार असेल, तर नेमकं कसला विकास करतोय आपण याचं आत्मपरीक्षण जे जे संवेदनशील आहे कोकणातले सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेते सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून कोकणातल्या मूलभूत विषयांवरती काम व्हायला पाहिजे आणि ते होत नाही असं माझं ऑब्झर्वेशन आहे आणि म्हणून त्याचसाठी मी निवडणूक लढवायचं ठरवलं आहे. कोकणाचे एक मूलभूत 10 मुद्दे घेऊन मी एक आंदोलन सुरू केलं आहे. कोकणाचे मिळून सगळे मिळून एक 100 विषय आहेत, जे जर सुटले तर कोकण आजच देशातला सगळ्यात श्रीमंत प्रदेश आहे. चुकीचा समज माझा पण होता. भारताचं 8% उत्पन्न कोकण देतो आणि महाराष्ट्राचं 40% उत्पन्न कोकण देतो. जर आम्ही महाराष्ट्राला 40% उत्पन्न देतो तर उरलेल्या महाराष्ट्राला कर्जमाफी मिळते. उरलेल्या महाराष्ट्राला जरा पाऊस पडला की मदत, जरा दुष्काळ पडला की चारा छावण्या, कांद्याला मदत, कापसाला मदत, साखरेला मदत, उसाला मदत. माझ्या आंबा बागायतदारांना कधी मदत केली का हो?
माझ्या काजू बागायतदारांना कधी मदत केली का? का काजू बीला हमी भाव नाही? का सुपारीला हमी भाव नाही? का अडचणीत आलेल्या आंबा शेतकऱ्याला एकदा कर्जमाफी दिली नाही? कोकणातली मासेमारी उद्ध्वस्त झाली आहे. कोकणामध्ये समुद्रात LED fishing चालू आहे. छोटी छोटी पिल्लं पकडले जातात. पर्ससीनवाले नियम पाळत नाहीत. टेक्नॉलॉजी वापरा पण नियम पाळा ना. छोटी छोटी पिल्लं पकडलात तर पुढच्या पिढीला पापलेट बघायला मिळणार नाही. आणि या तुमच्या समुद्रावरती, या आमच्या समुद्रावरती हे सगळे कोळी बांधव गेली हजारो वर्ष माझ्या कोळी भगिनी श्रीमंत होत्या. दागिने, कोळी भगिनींचं दागिने हा आमच्या अभिमानाचा विषय होता. आज तिला दिवसभर बसल्यानंतर 200 रुपये मिळत नाही अशी स्थिती आहे. हतबल कोळी भगिनी झाल्यात, हतबल माझा कोळी बांधव झालाय. किती मेहनत केली त्याला मासे मिळत नाहीत. आणि मग तुमची टेक्नॉलॉजी काय जाळायची आहे जर तिथे आपल्याला तुम्ही टेक्नॉलॉजीच्या नावाखाली समुद्र उद्ध्वस्त करायला निघालात, आपण सगळाच निसर्ग उद्ध्वस्त करायला. मित्रांनो, रिस्पॉन्सिबली काम करावं लागेल. टेक्नॉलॉजीचा वापर याला आमचा विरोध नाही, पण माझा समुद्र वाचला पाहिजे, तिथले माशांचं संवर्धन झालं पाहिजे, सस्टेनेबल फिशिंग झालं पाहिजे. आणि त्यामुळे मच्छीमारांना सुद्धा कर्जमाफी एकदा दिली पाहिजे. असे काही महत्त्वाचे विषय घेऊन, आणि आमचे 3 विषय आहेत: पर्यटन, आंबा काजू बागायती आणि शेती मासेमारी. या 3 उद्योगातून आम्हाला 70% कोकणातल्या लोकांना रोजगार मिळतो. आमची कुटुंब यावर चालतात. नाणार प्रकल्पामुळे आमची कुटुंब चालत नाहीत. JSWचा मोठा प्लांट जो लाल कलरचा धूर तिथे वडखळला सोडतो ते आमची कुटुंब चालवत नाहीत. लोटे परशुरामची MIDC जे ज्यांचं प्रदूषण आमच्या खाडीमध्ये सोडतं आणि हजारो तिथला भोई समाज हा बेरोजगार झाला. काही हजार लोकांना MIDCत नोकरी करण्यासाठी तुम्ही 25-30 हजार कुटुंब उद्ध्वस्त करणार असाल तर असले MIDC काय जाळायचे आहेत? त्यामुळे MIDCमुळे कोकणचा विकास होईल, मोठे प्रकल्प नाही साहेब. 3च विषयामधून कोकणचा विकास होईल: मासेमारी, पर्यटन आणि आंबा काजू, आणि मग त्याला अलाइड इंडस्ट्रीज. त्यामुळे आमचा विकासाला विरोध नाही, पण ह्या 3 इंडस्ट्रीसाठी, आंबा काजू बोर्डासाठी 0 budget, Maharashtra state fisheries corporation 0 budget, माशाच्या शेतीच्या योजना राहुरीला राबवत आहे, पश्चिम महाराष्ट्रात राबवत आहे, पण आमच्याकडे माशाच्या शेतीच्या योजना कोकणात देत नाही. त्या ठिकाणी पर्यटनाचं मी इतके वर्ष बोंबलतोय, पर्यटनाला काही बजेट नाही, पर्यटनाला साधी टॉयलेट नाहीत बीचवरती. आमचं म्हणणं आहे 1-1 हजार कोटी रुपये, 3 विषयासाठी 3,000 कोटी रुपये आणि 40% जर आम्ही महाराष्ट्राला उत्पन्न देतो तर गेली 77 वर्ष आमच्यावर अन्याय केलात, पण यापुढे 40% निधी आम्हाला विकासाचा मिळाला पाहिजे. तो कुठे खर्च करायचा तो तुमचे कॉन्ट्रॅक्टर आणि IAS officer AC ऑफिसमध्ये बसून नाही ठरवायचं. आंब्याच्या विषयासाठी आंब्यातल्या तज्ज्ञांना घ्या, पर्यटनासाठी पर्यटनातल्या तज्ज्ञांना घ्या, माशातल्या विषयासाठी माशातल्या तज्ज्ञांना घ्या. आम्ही स्वायत्त कोकण समितीची स्थापना केली आणि कोकणात प्रॅक्टिकली काम करणारे जे लोक आहेत त्या तज्ज्ञांची समिती आम्ही बनवली आहे आणि या समितीला तुम्ही विश्वासात घेऊनच कोकणच्या विकासाचं नियोजन केलं पाहिजे. यापुढे कोकणावर अन्याय चालणार नाही हा अजेंडा घेऊन मी उतरलो आणि कोकणातले लाखो तरुण आम्ही रस्त्यावर येऊ आमच्यावर अन्याय केला तर. आतापर्यंत कोकणाने हे सगळं सहन केलं, कुणी काय आतापर्यंत बोललं नाही. आम्ही जय हो जय हो मराठी अस्मिता, महाराष्ट्रापासून काय विदर्भ वेगळा झाला नाही पाहिजे, मुंबई गुजरातला नाही गेली पाहिजे. अरे गावात राहायला माणसं नाहीत ना, गावांची वाट लागली ना, गावातल्या शाळेत जायला मुलं नाहीत ना, नुसत्या अस्मिता काही चाटायच्या आहेत का? त्यामुळे आपण ह्या सगळ्या अस्मिता, हिंदुत्व, राम मंदिर सगळं बघू, पण त्याचवेळी कोकणावर होणारा अन्याय पुढच्या काळामध्ये आम्हाला चालणार नाही आणि म्हणून मी ही इलेक्शन लढवतोय. या 10 मागण्या घेऊन रस्त्यावर उतरण्याचं काम सुरू केलंय आणि त्याच प्रक्रियेचा भाग म्हणून मी राजापूर लांजा साखरपा विधानसभेतून उभा आहे. इथली जनता नक्कीच माझ्या या आंदोलनाला सपोर्ट म्हणून मला मतं देईल असा मला विश्वास आहे. जय शिवराय.